त्यांचा सहावा अमर उपोषणचा दिवस आहे. आज त्यांच्या मागण्या का घेऊन बसले तिथं अमर उपोषण? तर आज अपंग काही लोक आहेत ती त्यांना ज्या मागण्या देत नाही ती मोका आश्वासन देते ती. आपण शेतकऱ्याचा प्रश्न असेल, परवाच राजू शेट्टी साहेबांनी आज बच्चूभाऊ उपोषणला बसल्यानंतर राजू शेट्टी साहेबांनी तिथं जाऊन पाठिंबा दिला. का दिला? तर ह्या गेंड्याच्या कातड्यासारखी अवलाद ह्या सरकार आहे. मतं घेऊन तर अपंगाला शेतकऱ्याला मतं द्या म्हणून जोळी मागतात आणि आज यांचा प्रश्न मार्गी लागत नाही. कालच मी आज बच्चूभाऊंना फोन करून विचारलं आणि राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं पाठिंबा दिलेला आहे. कालच मी आज साखर आयुक्तावर असताना विठ्ठल कामगाराचा प्रश्न मार्गी लावून आज पहाटेच आलो आहे आणि घुले साहेबांनी सांगितलं की आज बच्चूभाऊंना आपण शेतकरी संघटनेचा पाठिंबा देत आहे. म्हणून मी आज बाहुबली सावळे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा द्यायचा आहे. या झालेल्या गोष्टीला जर बच्चूभाऊला काय झालं तर भविष्य काळात त्यांना मापावं लागणार आहे. म्हणून मी या सरकारला इशारा देतो.